नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं मुलांनो तर TCS आणि IBPS या सरळ सेवेच्या भरती घेत आहे आणि यामध्ये राज्यघटना या विषयामधील काही ज्या कलमा आहे या प्रत्येक परीक्षेमध्ये काय होता विचारण्यात येत आहे. अशाच कलमा आपण एकत्रित करून आजचा आपण हा व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली कलम बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. कलम क्रमांक 84 मध्ये खालीलपैकी कोणती तरतूद दिलेली आहे, म्हणजे 84 मध्ये कोणची तरतूद आहे त्याचं उत्तर येथे बघितलं तर संसद सदस्याची पात्रता. आपल्या देशाची जी संसद आहे यामध्ये दोन सभागृहाचे सदस्य असतात. त्यामध्ये बघितलं तर कोणचे, तर लोकसभा, त्याचबरोबर बघितलं तर राज्यसभा. त्याचबरोबर तिसरा जो घटक असतो हा आपल्या देशाचे राष्ट्रपती यांच्या सर्व सदस्याची काय दिलेली आहे, पात्रता दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या संसदेचे जे सत्र असते यासाठी सुद्धा आपल्या राज्यघटनेमध्ये कलम दिलेली आहे, तर ती कलम आहे बघितलं तर 85. त्याचबरोबर राष्ट्रपतीचे जे अधिकार आहे किंवा विशेष अधिकार आहे हे बघितलं तर कलम क्रमांक 86 मध्ये दिलेले आहे. आता ह्या तिन्ही पण कलमा आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहे. या तिन्ही बी कलमा बघितलं तर भारताच्या संसदेच्या संदर्भातल्या या तिन्ही कलमा आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न दिलेला आहे, भारतीय संसद याबद्दल कोणती कलम तरतूद आहे, म्हणजे भारतीय संसद याबद्दल कोणती कलम आहे. मागच्या यामध्ये बघितलं आपण कलमामध्ये 84 मध्ये, त्यामध्ये भारतीय संसदेचे जे सदस्य आहे त्यांच्या पात्रतेबद्दलची ती कलम होती. आता विचारलेलं आहे की भारतीय जी संसद आहे याबद्दल कोणती कलम आहे, याचं उत्तर येथे बघितलं तर 79. कलम क्रमांक 79 मध्ये आपल्याला भारतीय संसद याबद्दल तरतूद दिलेली आहे. त्याचबरोबर जी कलम क्रमांक 80 आहे या 80 मध्ये बघितलं तर जी राज्यसभा आहे, राज्यसभा या राज्यसभेची रचना यासाठी आपल्याला तरतूद दिलेली आहे. रचना हा शब्द महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बघितलं तर कलम क्रमांक 81 आहे, यामध्ये बघितलं तर जी लोकसभा आहे या लोकसभेची आपल्याला रचना दिलेली आहे. म्हणजे बघितलं तर आपल्याला तिन्ही कलमा पाठ ठेवणं गरजेचं आहे. 79 म्हणजे काय तर भारतीय संसद. त्याचबरोबर या संसदेमधली जी राज्यसभा आहे तिला आपण म्हणतो वरिष्ठ सभागृह, त्यासाठी 80 आणि यामधली दुसरी बघितलं तर 81 ही बघितलं तर कनिष्ठ सभागृह, त्याला आपण म्हणतो लोकसभा. या तिन्ही कलमा पाठ ठेवा, तुमचा प्रश्न चुकणार नाही. <clears throat> पुढचा प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. कलम क्रमांक 60 मध्ये कोणती तरतूद दिलेली आहे? आपली राज्यघटना आहे, यामध्ये कलम क्रमांक 60 आहे, यामध्ये आपल्याला कोणती तरतूद दिलेली आहे? तर यामध्ये बघितलं तर ऑप्शन क्रमांक पहिलं, जे आपल्या देशाचे राष्ट्रपती आहे यांची शपथबद्दल आपल्याला कलम क्रमांक 60 मध्ये तरतूद आहे. त्याचबरोबर बघा, राष्ट्रपतीवरील महाभियोगाची जी पद्धत आहे, म्हणजे आपल्या देशाचे राष्ट्रपती आहे यांनी घटनेचं उल्लंघन केलं, म्हणजे घटनेचं उल्लंघन केलं तर त्यांच्यावर आपण महाभियोग पद्धत आपण अवलंबू शकतो. त्यासाठी बघितलं तर कलम क्रमांक 61, लक्षात राहू देसान, राष्ट्रपतीचा महाभियोग, त्यालाच म्हणतो आपण महाभियोग. ओके, त्यानंतर बघा, काळजीवाहू राष्ट्रपतीचा कार्यकाळ, म्हणजे एखादे राष्ट्रपती पदावर असताना त्यांचा मृत्यू झाला किंवा कोणती घटना घडली असेल त्यावेळेस बघितलं तर काळजीवाहू राष्ट्रपतीचा कार्यकाळ आपल्याला घटनेमध्ये दिलेला आहे. ती कलम क्रमांक किती आहे तर 62. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की काळजीवाहू राष्ट्रपती आपल्या भारतातील खालीलपैकी कोण, असं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न दिलेला आहे, भारताचा राष्ट्रपती याबद्दल भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे? म्हणजे आपल्या भारताचे राष्ट्रपती याबद्दल कोणती कलम दिलेली आहे? तर यामध्ये बघितलं तर कलम क्रमांक 52 मध्ये भारताचे राष्ट्रपती याबद्दलची तरतूद आहे. त्याचबरोबर बघितलं तर जी 54 कलम क्रमांक आहे यामध्ये जी राष्ट्रपतीची निवडणूक आहे याबद्दलची तरतूद आहे. लक्षात राहू दे राष्ट्रपतीच्या निवडणुकीबद्दल. त्याचबरोबर बघितलं तर कलम क्रमांक 55 जे आहे ही बघितलं तर निवडणुकीची पद्धत, निवडणुकीची पद्धत, पद्धत आणि निवडणूक हे दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे, पद्धतीमध्ये सुद्धा फरक आहे. त्याचबरोबर बघितलं <clears throat> तर दुसरी बघितलं तर कलम क्रमांक जी 56 आहे यामध्ये सुद्धा आपल्याला काही तरतुदी दिलेल्या आहे निवडणुकी संदर्भातल्या. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे मूलभूत कर्तव्य, लक्ष राहू देसान, मूलभूत कर्तव्य आहे ते थोडंसं स्पेलिंग मिस्टेक झालेलं आहे किंवा लिहिताना चुकी झालेली आहे. मूलभूत कर्तव्य या भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे? मूलभूत कर्तव्यासाठी कोणती कलम आहे? तर यासाठी आहे कलम क्रमांक 51 अ. त्याचबरोबर परीक्षेमध्ये सर्वात जास्त विचारलेली कलम आहे 51. यामध्ये बघितलं तर आंतरराष्ट्रीय, लक्ष राहू देसान, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा याबद्दलची तरतूद आहे. सुरक्षा या तीन गोष्टी लक्षात ठेवा म्हणजे प्रश्न चुकणार नाही.
त्याचबरोबर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर प्रश्नाला आपल्या लाईक करत चला. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन याबद्दल भारतीय राज्यघटनेत कोणती कलम दिलेली आहे? पर्यावरणाबद्दलची कोणती कलम दिलेली आहे ही पण महत्त्वाची आहे. ही बघितलं तर आपल्याला किती 43 अ, 43 अ मध्ये आपल्याला बघितलं तर पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन यासाठी आपल्याला तरतूद दिलेली आहे. यासाठी एक घटना दुरुस्ती केलेली आहे, ती घटना दुरुस्ती कोणती ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचे संघटन याबद्दल कोणत्या कलमात तरतूद दिलेली आहे? ग्रामपंचायतीचे संघटन म्हटलेलं आहे, यासाठी आपल्याला कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे तरतूद? यासाठी बघितलं तर कलम क्रमांक किती आहे? 40. लक्षात राहू दे सांग, संघटना हा शब्द महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, समान न्याय आणि कायदेविषयक मोफत न्याय आणि सहाय्य ही तरतूद कोणत्या कलमात सांगण्यात आलेली आहे? म्हणजे समान न्याय तर सर्वांना आहे, कायदेविषयक मोफत न्याय त्यासाठी बघितलं तर एक छोटीशी गोष्ट सांगतो. एखादा गरीब व्यक्ती असेल आणि त्याला का म्हणते कोर्टामध्ये त्याला कोणता न्याय मागायचा असेल, त्यासाठी त्याला वकील करण्यासाठी पैसे नसेल तर अशा वेळेस काय करतात, राज्य सरकार त्याला काय करतात, एक वकील नेमून देतात. म्हणजे काय तर कायदेविषयक मोफत न्याय असा त्याचा अर्थ होतो. हे बघितलं तर कलम क्रमांक 39 अ, 39 अ याकडे लक्ष ठेवा. पुढचा प्रश्न दिलेला आहे, धर्माच्या संवर्धन आणि प्रसारासाठी कर देण्याबाबत स्वातंत्र्य ही तरतूद भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात दिलेली आहे? म्हणजे बघितलं तर धर्माचं संवर्धन आणि प्रचारासाठी जो कर देतो, कर देण्याबाबत आहे ही कोणती, म्हणजे याच्यासाठी काय म्हणतो आपल्याला कोणती तरतूद दिलेली आहे, त्याच्यासाठी बघितलं तर कलम क्रमांक 27. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत कलम क्रमांक 21 अ मध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदी दिलेल्या आहे? बघा, कलम क्रमांक 21 अ मध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदी दिलेल्या आहे, तर यासाठी बघितलं तर तरतुदी म्हटलेलं आहे आणि कलम क्रमांक 21 अ म्हटलेला आहे, तर याचं उत्तर आहे शिक्षणाचा हक्क 21 अ. त्याचबरोबर बघितलं तर जीविताचे आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण यासाठी बघितलं तर कलम क्रमांक 21 महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे, जीविताचे आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण. अटक आणि स्थानबंध, अटक आणि स्थानबंध यापासून संरक्षण, अटक आणि स्थानबंध यापासून संरक्षण कलम क्रमांक 22 मध्ये दिलेली आहे. त्यानंतर माणसाचा जो व्यापार आहे यावर आळा घालण्यासाठी कलम क्रमांक किती दिलेली आहे तर बघितलं तर 23. हा पण एक प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघू.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत कलम क्रमांक 17 मध्ये कोणती तरतूद दिलेली आहे? 17 म्हटलेलं आहे. 17 म्हटलं तर खतरा लक्षात ठेवत चला. 17 म्हटलं तर ही येते अस्पृश्यता नष्ट करणे. अस्पृश्यता नष्ट करणे त्यासाठी एक कायदा सुद्धा केला होता, तो कोणत्या वर्षी केला होता तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. पुढचा प्रश्न आहे, किताब नष्ट करणे यासाठी कलम क्रमांक 18 दिलेली आहे. अपराधाच्या दोषसिद्धी संबंधी संरक्षण, म्हणजे आपल्यावर कोणता आरोप असेल तर आपण काय करू शकतो, कोर्टात त्याच्याला निवाड करू शकतो, त्यासाठी कलम क्रमांक 20. या तिन्ही पण कलमा पाठ ठेवा, परीक्षेत आला तर एक मार्क तुम्हाला इझिली भेटून जाणार. पुढचा प्रश्न बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. वंश, धर्म, जात, लिंग आणि जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई कोणत्या कलमात दिलेली आहे? आपण बघतो आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या घराजवळ कधीच आपण धर्म, वंश, जात आणि लिंग यावरून आपण भेदभाव करत नाही. हे कलम क्रमांक बघितलं तर 15 दिलेली आहे आपल्या राज्यघटनेमध्ये, ही पण डोक्यामध्ये राहू द्या. अशा काही गोष्टी झाल्या तर तुम्हाला सांगता येते कलम क्रमांक 15 बद्दलचा संदर्भ. पुढचा प्रश्न आहे बघा, भाषण स्वातंत्र्यासंबंधी हक्काचे संरक्षण याबद्दल भारतीय घटनेत कोणत्या घटनेत तरतूद आहे? म्हणजे कोणत्या कलमामध्ये स्वातंत्र्यासंबंधीचे संरक्षण ही कलम क्रमांक कोणती? तर कलम क्रमांक बघितलं कोणत्या कलमात दिलेली आहे तर भाषण स्वातंत्र्यासंबंधीची तरतूद कोणत्या कलमात दिलेली आहे तर हे येते 19. म्हणजे तुम्ही कुठे पण कधी पण तुम्ही आपलं भाषण देऊ शकता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात सार्वजनिक रोजगारामध्ये समान संधी असण्याचे सांगण्यात आलेले आहे? समान संधी म्हटलेलं आहे, तर यासाठी कलम क्रमांक किती आहे? 16. समान संधी लक्षात ठेवा म्हणजे प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न आहे, कायद्यासमोर समानता याबद्दल भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे? बघा, कायद्यासमोर समानता म्हटलेलं आहे, समानता यासाठी बघितलं तर किती दिलेली आहे? कलम क्रमांक किती आहे? 14 आहे, 14 लक्षात राहू देसान. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत कलम क्रमांक 2 आणि 3 नुसार करण्यात आलेली घटना दुरुस्ती कायदा समजण्यात येणार नाही अशी तरतूद कोणत्या कलमात दिलेली आहे? म्हणजे बघा, समजून सांगतो, कलम क्रमांक 2 आणि 3 मध्ये ज्या तरतूद आहे त्याच्यामध्ये आपण घटना दुरुस्ती केली तर ती घटना दुरुस्ती समजल्या येत नाही असं कोणत्या कलमात दिलेलं आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे किती? 4, 4 कलमामध्ये. ही पण महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे. पुढचा प्रश्न आहे, घटनेचा अंमल सुरू होण्यापूर्वी नागरिक तत्व याबद्दल कोणत्या कलमात तरतूद होती? अंमल सुरू होण्याच्या पूर्वी म्हणजे किती? 26 नोव्हेंबर 1949ला आपण काय केली? आपली राज्यघटना स्वीकार केली आणि याचा अंमल बघितलं तर 1950, त्याच्या पूर्वी नागरिक तत्व कशात होते असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. ह्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे किती? 5 मध्ये. पुढचा प्रश्न आहे, कलम क्रमांक 3 मध्ये कोणती तरतूद दिलेली आहे? कलम क्रमांक 3 मध्ये कोणती तरतूद आहे? त्याचं उत्तर येते वरीलपैकी सर्व, राज्याची स्थापना, राज्याची सीमा, नावात बदल करणे. म्हणजे याच्यात केली तर हे घटना दुरुस्ती होत नाही, फक्त हे कलमामध्ये बदल होतो, घटना दुरुस्ती होत नाही. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमामध्ये भारत आणि राज्याचा संघ याबद्दल सांगण्यात आलेले आहे? कोणत्या कलमात आहे भारत आणि राज्याचा संघ? यासाठी बघितलं तर कलम क्रमांक किती म्हणता येणार आपल्याला? तर बघितलं तर का म्हणून आपण याच्यापैकी का म्हणता येते आपल्याला उत्तर क्रमांक पहिलं म्हणजे किती? 2. पुढचा आहे, नवीन राज्याचा समावेश आणि राज्य निर्मिती याबद्दल घटनेत कोणत्या कलमात सांगितलेले आहे? तर हे आहे कलम क्रमांक किती म्हणून आपण बघितलं तर 2. सॉरी, याचं उत्तर बघितलं मुलांनो, याच्या मागचं उत्तर जे आहे हे 2 नसणार, याचं उत्तर हे राज्यघटनेची कलम क्रमांक 1 आहे. हे पण TCS आणि IBPS न विचारलेला प्रश्न आहे. थोडंसं लक्ष राहू द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला पोरं, काहीतरी थोडीशी मदत राहू द्या तुमची वाली. ओके, चला ठीक आहे, आजच्या दिवसपर्यंत बस.